नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आत्ता माझा अरिवर्कचा ब्लाऊज मी फक्त कटिंग करून घेतलं आणि मला ते स्टिच करायचं होतं आणि ते स्टिच करून झालं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते आणि दुसऱ्या ब्लाऊजला मला लेस आणि अस्तरच नाही आहे घरामध्ये. कारण कसं होतं, अस्तर वगैरे आणलेले असतात, त्यामुळे मला फारसं मी जास्त विचार नाही करत की हां अस्तर आहे, शिवायला घेईल तेव्हा बघता येईल. पण आज पहिल्यांदा असं झालं की त्या कलरचं अस्तर माझ्याकडे नव्हतं. सो मी म्हटलं त्याची लेस पण आणायची आहे. लेस आणायला काही मी ह्यांना एकट्यांना पाठवू शकले असते, बट त्याला मॅचिंग लेस आणणं खूप गरजेचं होतं. हे ऑफिसवरून आले, ह्यांना म्हटलं चला एक 2 मिनटं मला पटकन लेस आणि अस्तर घेऊन यायचं आहे, सो चला तुम्ही. तर त्यांना जेवायचं होतं, तरी पण मी त्यांना म्हटलं पहिलं आपण जाऊयात, मग तुम्ही जेवण करा, कारण 1-2 मिनटावरच दुकान आहे. तर पटकन जाऊन आम्ही लेस घेऊन यायला निघालो. सो हे पण ऑफिसवरून आले, खूप थकलेले होते, तरीसुद्धा मी त्यांना घेऊन गेले. त्यानंतर अस्तर आणलं आणि ही बघा, ही अशी मॅचिंग अशी त्याच्यासाठी लेस आणलेली आहे. त्यानंतर अरिवर्कचं पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर ते व्यवस्थित इस्त्री वगैरे मी करून ठेवलेलं आहे. आणि आता जवळजवळ अंधार पडला आणि संध्याकाळच्या चहाची वेळ झाली. सो चहा घेतल्याशिवाय मला काम करणं म्हणजे खूप कठीण होतं. सो सेकंड ब्लाऊज मला स्टिच करायचा होता, तो ब्लाऊज मी इथे कटिंग करून ठेवला होता. माझं अरिवर्कच्या ब्लाऊजमुळे खूप डोकं दुखायला लागलं होतं. खरं आपल्याला वाटतं अरिवर्कमध्ये पैसे मिळतात, पण एकटी काही तेवढंच असतं. कारण काय होतं, खूप कॉन्सन्ट्रेशननी काम करावं लागतं, एकटक एका ठिकाणी बघावं लागतं, बारीक मणी बीड्स वगैरे ओताना नजरला ताण पडतो आणि त्यामुळे डोकं दुखतं. सो मी काय करते, ज्या दिवशी माझा अरिवर्कचा ब्लाऊज असेल त्याच्या नेक्स्ट डे मी पूर्ण दिवसभर आराम करते, जेणेकरून माझं डोकं डोळे शांत होतात. सो हा एक ब्लाऊज होता, दोन्ही ब्लाऊज तिचेच होते. तर अरिवर्कचं ब्लाऊज माझ्याकडनं पूर्ण झालं आणि त्यानंतर हे सेकंड ब्लाऊज पण मी कटिंग केलं आणि त्यानंतर हे मी स्टिचला बसलेली आहे. हे पण ब्लाऊज होता माझ्याकडनं छान असं पूर्ण झालं. सिम्पल ब्लाऊज होतं, फ्रंट बॅक डीप होता, त्यानंतर फ्रंट फोर टक्स होतं, छोटे स्लीव्ज होते आणि बॅकला मटका शेप गळा घ्यायचा होता आणि त्याला लेस लावायचे होते आणि नॉट लावायचे होते. सिम्पल ब्लाऊज होतं, त्यामुळे हार्डली 1-1.5 तासामध्ये माझं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही झालेलं आहे. त्यानंतर हुकलूक बाकी होते. सो मी म्हटलं आता ती उशिरा येणार होती 9-9:30ला घ्यायला, त्यामुळे मी रिलॅक्स होते. त्यानंतर आजच 2 पिशव्या तुम्ही मशीनवर ठेवलेल्या बघताय, तर हे काम आजच आलेलं आहे, त्यामुळे दुपारी बराच वेळ माझा ह्या कामामध्ये गेला. तर प्रत्येक कस्टमरला दाखवणं मला शक्य होत नाही, कारण प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं डिपेंड ऑन, त्यामुळे मी शक्यतो ते शूट करत नाही. हां, जी कोणाचं काम असेल की ज्यांना ठीक आहे, ज्या काही बोलत नाही त्यांचं काम पण मी तुम्हाला दाखवते, पण काही ब्लाऊज असे असतात की जे मला इथे व्हिडिओमध्ये दाखवता येत नाहीत, कारण बरेच जण माझे ब्लॉग बघतात.
तर ही साडी होती बघा, ती साडी पण फॉल पिको करून मी ठेवलेली होती. सो म्हटलं व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यावी, कारण कस्टमरच्या महागाईच्या साड्या असतात, जशा त्यांनी आपल्याला दिल्यात तशाच आपण परत रिटर्न देणं आपल्याला अपेक्षित असतं, कस्टमरलाही अपेक्षित असतं. सो आपण आपले काही रूल चुकवायचे नाहीत. तर मला आता करायचा होता स्वयंपाक, तर मी म्हटलं चला फटाफट पूर्ण घरामध्ये झाडलोट करून घ्यावी आणि जे काही कस्टमरचं काम होतं ते व्यवस्थित एक साईडला ठेवून द्यावं. त्यानंतर हुकलूक झाल्यानंतर त्या ब्लाऊजला पुन्हा मला इस्त्री करायची होती. तर म्हटलं आधी हे सगळं आवरून घ्यावं, त्यानंतर हुकलूक करायला बसावं निवांत असं. तर मी पटापट इथे झाडू मारून घेतला. जे काही दिवसभराचं इथे कचरा किंवा जो काही पसारा झाला होता तो जिथल्या तिथं व्यवस्थित आवरून ठेवला. सो तुम्ही पाहू शकता आता हे माझं पूर्ण आवरून झालेलं आहे. आणि शेवटी मी पुन्हा आता इथे रूममध्ये आले आणि हुकलूक करून घेतलं. त्यानंतर म्हटलं चला आता ब्लाऊजला जे काही राहिलं आहे शेवटचं टचिंग ते करून घ्यावं, म्हणजे एकदा स्वयंपाकाला लागलं की पुन्हा ते काम नको, सुई दोरा आणि मशीन वगैरे ते काम पुन्हा नको, म्हणजे मग चेंज करून लगेचच मला कामासाठी बसता येतं. काय होतं दिवसभरामध्ये मी जे कपडे घातलेले असतात, कुठेतरी दोरा कुठेतरी काहीतरी चिकटलेलं असतं, तेच घेऊन घरभर मी फिरत नाही. मी चेंज करते जेव्हा माझं काम होईल तेव्हा, आणि मग नंतर मी फ्रेश तोंड हातपाय धुवून मी किचनमध्ये जाते. काय होतं कुठे ना कुठेतरी दोरा अडकलेला असतो, तो कुठेतरी आपल्याबरोबर आपण घरात फिरतो तो कुठेतरी पडतो आणि मग दिवसभर तेच कुठेतरी अडकून राहतं. त्यामुळे मी नेहमी असं करते की जेव्हा मी काम करते त्यानंतर मी कपडे चेंज करते आणि त्यानंतर मी पुन्हा किचनमध्ये स्वयंपाकाला वगैरे लागते. तर हा पहा आरीवर्कचा ब्लाऊज मी कसा पॅकिंग केलेला आहे. मी अशा कॅरीबॅग्स आणून ठेवलेल्या आहेत जे की ज्या सील करायच्या असतात. मी ब्लाऊज पूर्ण इस्त्री केला, कारण काय होतं जेव्हा तुम्ही हवेमध्ये किंवा बॅगमध्ये वगैरे ब्लाऊज ठेवता तर तेव्हा त्याचा असा हवेशी किंवा कशाशी कॉन्टॅक्ट येतो तेव्हा हे मणी बऱ्याचदा काळे पडण्याची शक्यता असते. म्हणजे असं नाही बघा तुम्ही परफ्यूम जरी मारलं तरीसुद्धा हे मणी काळे पडतात. त्यामुळे कस्टमरला सांगताना हेही सांगायचं की जेव्हा पण तुमचं काम झालं की तुम्ही असा पिशवीमध्ये ब्लाऊज ठेवून द्यायचा, म्हणजे कुठल्या साडीच्या गोंड्यांमध्ये मणी अडकले तर ते तुटत नाही किंवा काही नाही. त्यामुळे आपण एक सिक्युरिटी म्हणून मी स्वतः देताना अशी पिशवी देते कस्टमरला, जेणेकरून ते पुन्हा त्यांचं काम झाल्यानंतर ब्लाऊज थोडासा उलटा करून एअरमध्ये हवेमध्ये ठेवायचा आणि तो एकदा सुकला, घाम वगैरे आलेला असतो तो सुकला की पुन्हा या पिशवीमध्ये भरून तो तुम्ही ठेवून देऊ शकता. सो असं हे दिलेलं आहे मी आरीवर्क ब्लाऊजचं पॅकिंग करून आणि दुसराही ब्लाऊज व्यवस्थित पॅक करून ठेवला आणि कस्टमर आता काम घेऊन जाईल. त्यानंतर मी व्यवस्थित स्वयंपाक वगैरे केला आणि जेवलो. नेक्स्ट डेला बघा तुम्ही, दुसऱ्या दिवशी मी सांगते मॉर्निंग, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मी सकाळी उठून म्हणजे सगळं आवरलं होतं माझं, ओम स्कूलमध्ये वगैरे गेला. त्यानंतर मी बसलेले आहे एडिटिंगला, कारण एडिटिंग हे खूप महत्त्वाचं असतं. इथे मी व्हॉइस ओव्हर वगैरे देते, त्यामुळे सगळे दरवाजे वगैरे बंद करून बसलेली आहे.
हा एडिटिंग झाल्यानंतर आज यांना होती सुट्टी, त्यामुळे आज आम्ही ठरवलं की आमची जी कार आहे या कारला 2 महिने होत आले आणि आता फर्स्ट सर्व्हिसिंगची गरज आहे. त्यामुळे मी आज सकाळीच अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती आणि आमची 11ची अपॉइंटमेंट होती, त्यामुळे 11पर्यंत आम्हाला सर्व्हिस सेंटरला पोचायचं होतं. सो मी सगळं आवरलं, व्हिडिओ वगैरे व्यवस्थित एक्सपोर्ट वगैरे करून ठेवला आणि म्हटलं आता आपण जाऊन या. आल्यानंतर मी तो व्हिडिओ अपलोड करणार होते. सो आता इथे निघालेलो आहोत आम्ही नवले ब्रिजला. नवले ब्रिजला टाटा मोटर मोठं सर्व्हिस सेंटर आहे, जिथे आम्ही आलो होतो नवले लॉन्सच्या बाजूला. आणि आत्ता गाडी दिल्यानंतर आम्हाला ही गाडीची डिलिव्हरी संध्याकाळी मिळणार होती. तर फर्स्ट सर्व्हिसिंग होती, त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी सांगायच्या होत्या. त्यामुळे हे म्हटले मी आपण दोघंही सोबत जाऊ, जेणेकरून काही गोष्टी मी विसरलो तर तू सांगू शकशील, म्हणून आम्ही सोबत दोघेही गेलो. आणि येताना काय चमत्कार झाला, यांनी मला नवले ब्रिज ते आमचं घर जवळजवळ 3.5 किलोमीटर चालवत आणलं. यांना म्हटलं रिक्षा करून आपण घरी जाऊया. सो इथं तुम्ही पाहू शकता हा माझा चेहरा पडला होता की अरे बापरे, एवढ्या दिवसात मी एवढे कधी चाललेली नाही आणि तुम्ही आता मला एवढ्या उन्हातानाचं चालवत नेणार आहे. त्यामुळे मी चिडलेले होते. तरी पण मग त्यांना थोडीशी माझी दया आली आणि त्यांनी मला म्हटलं की चल आज उपवास आहे, गुरुवार आहे आणि तुला चक्कर यायला नको, म्हणून त्यांनी मला इथे कोल्ड कॉफी ऑफर केली. सो मी इथे कोल्ड कॉफी घेतली आणि त्यानंतर पुन्हा चालवत आम्ही घरी आलो. आज उपवास होता दोघांचा, त्यामुळे खिचडी करायचा बेत होता. ओमला सकाळी टिफिनलाही मी खिचडीच दिली होती, काही आज दुसरं काही बनवलंच नाही. आल्यानंतर मस्त अशी खिचडी बनवली बटाटा घालून आणि आम्ही दोघांनी खिचडी खाल्ली. त्यानंतर ओमच्या पप्पा ओमला घेऊन शाळेतून आले. आल्यानंतर सर्व्हिस सेंटरला गेले ओमला घेऊन. त्यानंतर आज होतं ओमच्या शाळेमध्ये शेकोटी पार्टी होती, तर मग ओमला पुन्हा त्यांनी 6 वाजता शाळेमध्ये सोडलं आणि 9 वाजता आम्हाला त्याला आणायला जायचं होतं. सो मी म्हटलं की थंडी खूप आहे, सो आपण ओमला आणायला जायचं आहे तर आपण कार घेऊन जाऊया. सो इथे बघा आम्ही आमची कार कुठे पार्क करतो ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी हे डिजिटल इथे एक बोर्ड आहे, ज्या बोर्डने मी ऑपरेट केलं आणि आमची कार वरती पार्क केलेली आहे. ती कार पाहू शकता ट्रेवरती खाली आली आहे. आता हे थोडंसं स्पीडमध्ये वाटत असेल कारण मी ह्याला स्पीड दिलेला आहे, पण हे खूप स्लोली ह्या ट्रे खाली येतो. ट्रे खाली आला आहे. त्यानंतर यांनी गाडी अनलॉक करून गाडी बाहेर घेतली आणि आम्ही आता ओमला आणायला निघालो. जवळजवळ 9:30 वगैरे वाजले होते. सो ओमच्या स्कूलमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता फक्त थर्ड स्टँडर्डच्या 3 डिव्हिजन्स होत्या की ज्यामध्ये त्यांची आज शेकोटी पार्टी होती आणि मस्त मुलांनी एन्जॉय केलं. चला मग आता ओमला घेऊन आम्ही घरी जाणार आहोत. आजचा ब्लॉग इतकाच. कसा वाटला सांगा कमेंट करून. असं असतं दिवसभराचं रुटीन आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.